नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर चला आज आपण बाजरीपासून एक भन्नाट अशी रेसिपी तयार करतोय, जी की यापूर्वी कधी तुम्ही पाहिली नसेल आणि बनवलीसुद्धा नसेल. आणि बाजरी म्हणाल तर थंडीमध्ये खरंच खूप उष्णता देणारा एक घटक आहे शरीराला. आणि बऱ्याच वेळा बाजरीची भाकरी वगैरे असं मुलं काही खात नाहीत, मग अशा वेळी पहा हा पदार्थ तुम्ही जर बनवला तर अगदी मऊ लुसलुशीत हा पदार्थ बनतो. अगदी लहानांपासून प्रौढांपर्यंत सर्वजण खाऊ शकतात, एवढा जबरदस्त होणारा पदार्थ आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो, जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यापूर्वी चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचाच सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, सुरुवातीला आपण इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बाजरीचं पीठ साईडला ठेवून द्यायचं आणि कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आता सोबतच त्याच्यामध्ये इथे मी बघा काजू, बदाम आणि मनुका असे तीन प्रकारचे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही इथे वापरू शकतात किंवा नाही वापरले तरीही चालेल, पण थोडंसं कुठेतरी पदार्थाला अजून छान चव यावी यासाठी इथे वापरलेले आहेत आणि छान लागतात ड्रायफ्रूटमध्ये मध्ये दाताखाली आले की. तर काढून घेतले छान असे फ्राय करून. त्याच्यानंतर पहा इथे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बाजरीचं पीठ छान असं चाळूनच घेतलं किंवा नाही चाळून घेतलं ना तुम्ही तरीही चालेल, फक्त ताजं पीठ असावं, जेणेकरून पाच ते सहा दिवसाच्या आतमधलं असावं, कारण बऱ्यापैकी बाजरीचं पीठ हे कडू होतं जास्त दिवस राहिलं तर, आणि मग तो पदार्थ तितकासा खायलासुद्धा बऱ्यापैकी मुलांनासुद्धा आवडणार नाही, कारण कडू लागलं तर. चवसुद्धा तितकीशी छान लागली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला फ्रेशच असं बाजरीचं पीठ इथे घ्यायचं आहे. तर पहा बाजरीचं पीठ इथे छान असं आपल्याला या तुपामध्येच राहिलेल्या भाजून घ्यायचं आहे. आता भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच अगदी छान कलर चेंज होईपर्यंत, सुगंध येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा आपल्याला अजिबात करपवायचं नाही किंवा गॅस सोडून सुद्धा बाजूला इथे तिथे कुठे जायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे, दाबून दाबून छान असं सर्व पीठ एकसारखं भाजून घ्यायचं. बऱ्याच वेळा आपण पीठ लो फ्लेमवरती आहे म्हणून कोणताही पदार्थ करत असू तर ब आपण लो फ्लेम केली गॅसची की इथे तिथे जातो, मग त्यावेळी बघा कढई जर चांगली क्वालिटीची नसेल किंवा प आपलं ज्याच्यामध्ये पदार्थ बनवले तर बऱ्यापैकी पदार्थ कढईला लागू शकतो, म्हणून जवळच राहायचं कढईच्या आणि सतत हलवत राहायचं. इथे पाहू शकतात मस्त असं दाबून दाबून छान असं आपलं इथे पीठ आता मी भाजून घेतलेलं आहे. पाहू शकतात एक पाच ते सहा मिनिटानंतर मस्त असा कलर चेंज झाला आहे बघा, आणि तूपसुद्धा म्हणजे असं छान असं दिसायला लागलं पिठावरती. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे तिकडे, आणि इथे पहा एक टोप घ्यायचा आहे. एका टोपामध्ये आपल्याला एक वाटी इतकं इथं मी गूळ घेतलेला आहे. आता गूळ हा इथे पहा मी चिरूनच घेतला आहे. त्यासाठी इथे दोन वाटी इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि एका साईडला मी इथे गॅसच्या दुसऱ्या साईडला बघा आपल्याला इथे हे फक्त पाण्यामध्ये गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. अजिबात इथे पाक वगैरे करायचा नाही बरं का. तर गूळ विरघळून घ्यायचा आणि नंतर साईडला ठेवून द्यायचा. गूळ विरघळतोय तोपर्यंत पहा इकडे या पिठामध्ये आपण थोडंसं हे हे घालतोय, आपलं कोकोनटचा बुरादा जो असतो की नाही तो घालतोय. तर इथे पाव कप इतका मी घातलेला आहे. जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर तुम्ही पहा सुकं खोबरं जे असतं की नाही ते सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता भाजून, किंवा ओलं खोबरं जरी असलं तरीही भाजून खिसून थोडंसं भाजून वगैरे छान असं तुपावरती याच्यामध्ये घालू शकता. खूप छान चव येते याच्याने सुद्धा. तर अशा पद्धतीनं ते सुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये परतून घ्यायचं आणि खोबरं शक्यतो ह्याच्यामध्ये लास्टलाच घालायचं पीठ भाजून झाल्यानंतर. तर आता पहा सोबतच आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते की नाही ते ड्रायफ्रूटसुद्धा याच्यावरती घालून घेते. आणि छान असं तूपसुद्धा थोडंसं ड्रायफ्रूट काढल्यानंतर डिशला लागलं होतं तर ते सुद्धा पीठ टाकून छान असं मस्त व्यवस्थित काढून घेतलं. आता हे छान इकडे व्यवस्थित आपण परतून घेतोय. तर तोपर्यंत इकडे पहा आपलं जे गूळ पाण्यामध्ये घातलेला होता वितळण्यासाठी तो सुद्धा रेडी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुळवणी तयार केलेली आहे, गॅस बंद करून दिला आहे मी तिकडे. आणि थोडंसं अगदी बघा चिमूटभर गोडाचा पदार्थ असला ना तर नक्की याच्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, अजून छान चव लागते. मग किंचितसं मीठ घालून घेतलं आणि वेलची पावडर एक अर्धा चमच इतकं घालून घेतली. आता परत छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता पहा पुढे तर आपलं गुळवणी तर रेडीच आहे. पूर्ण थंड करून घ्या किंवा मग गरम गरम घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता मी इथे गरम आहे, थोडंसं कोमटच आहे तेव्हाच घालून घेते. तर घालून घेत असताना मात्र इथे गाळणी वापरायची, जेणेकरून आपला गूळ जेव्हा विरघळतो त्यावेळी खडे वगैरे काही बारीक गुळामध्ये असतात बा ते सेपरेट होतात. मग इथे पाहू शकता आता गाळणीवरती थोडंसं काळे दिसतात आहे. तर अशा पद्धतीची खर वगैरे बऱ्यापैकी असते गुळामध्ये, तर त्यामुळेच आपण इथे गाळून घ्यायचं आणि मगच घालायचं. असंही आपण याच्यामध्ये गूळ घालू शकलो असतो, पण बऱ्यापैकी खडे वगैरे जातात म्हणून मग शक्यतो आपण गुळवणी बनवून ती गाळून घालायची. आता इथे गॅसची फ्लेम बघा मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही कुठेही. आता जितकं जमेल तितकं आपल्याला हे छान असं पूर्णपणे पाणी याच्यातलं आठवून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं मोकळं लुसलुशीत हा आपण इथे आज शिरा बनवतोय. तर बाजरीचा शिरा मस्त असा बनवून घेतोय पहा. अजिबात इथे चिकटपणा वगैरे अजिबात राहत नाही, अगदी छान असा मोकळा सुटसुटीत होतो. दाताला सुद्धा क-.
अजिबात कुठेही ड्रायफ्रूट खाताना छान वाटतात. आणि मेन म्हणजे हा ना शिरा खायला एवढा छान लागतो की अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान याची चव आहे. आणि शिवाय तूप वापरलं आहे आपण, त्यामुळे खरंच खूप भन्नाट. आपण खाताना अजिबात समजतही नाही की आपण हा बाजरीचा शिरा खातोय म्हणून. तर खरंच घरच्यांनासुद्धा, आपल्या घरी प्रौढ व्यक्ती असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं जर हा शिरा बनवून खाऊ घातला तर नक्कीच त्यांनासुद्धा जास्त आवडेल. आणि लहान मुलांना तर अजिबातच समजत नाही खरं म्हणायला गेलं तर, कारण माझ्या यशला ना अजिबातच समजलं नाही आणि त्याला शिरा खूप जास्त आवडतो. त्याला नेहमीसारखा शिरा बनवला आहे म्हणून सांगितलं तर त्यांनी खूप आवडीनं खाल्ला आणि खरंच त्यालाही खूप जास्त आवडला. तर झाकण ठेवलं आहे पहा आणि मस्त अशी एक तीन ते चार मिनटं वाफ काढून घेतली आणि इथे पाहू शकतात मस्त आपला हा शिरा तयार झाला आहे. कुठेही चिकट वगैरे झालेला नाही. तर थोडंसं थंड झाला की अगदी मोकळा असा मऊ लुसलुशीत, अजिबात कुठेही चिटकत नाही, मस्त तयार होतो. तर इथे पहा वरतून थोडंसं शिरा तयार झाल्यानंतर खायच्या वेळी दूध घाला तुम्ही, किंवा मग अजून थोडंसं नारळाचा चव घालून वरतून किंवा ओलं खोबऱ्याचा चव घालून घेऊ शकतात. अशा पद्धतीने इथे मस्त असा आपला हा शिरा बनवून घेतलेला आहे. तर नक्कीच ज्याला कोणाला तुम्ही खाऊ घालाल ते नक्कीच तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मेन म्हणजे थंडीचे दिवस चालू आहेत, बरीच थंडी पडलेली आहे, खरंच खूप जास्त थंडी आहे आणि या थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णता देणारा हा पदार्थ आपल्या आहारामध्ये असायलाच हवा. एकदा का तुम्ही बनवलात की नाही, अगदी आठवड्यातून तीन चार वेळा तुम्ही बनवाल तर इतका खमंग आणि छान लागतो चवीला. त्यामुळे ना नक्की तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि रेसिपी माझी कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवत चला. आपले असे छान छान सोपे मस्त रेसिपी चॅनलवरती अपलोड आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकतात. आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि छानशी कमेंट करून सांगा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला मग माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.